भाव म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र यावं अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली.
मी मेळावा मी बैठक मी मेळा मेळावा घेईन मेळावा घेईन त्यावेळेला मी बऱ्याच गोष्टी तुमच्याशी बोलेन.
पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला म्हणजे विषय संपला.
नाही, पण या-
तर मंडळी, शिवसेना आणि मनसेच्या युतीचा ट्रेलर सुरू झालाय आणि लवकरच पिक्चर पाहायला मिळणार असं दिसतंय. राज्यातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वातावरण तापायला लागलंय आणि त्यातल्या त्यात सगळ्यांचं लक्ष लागलंय ठाकरे बंधूंच्या हालचालीकडे. एकेकाळचे कट्टर वेगवेगळ्या वाटेवर गेलेले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता पुन्हा एकत्र येणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दोघांनीही एकमेकांना युतीची टाळी दिल्याचं बोललं जातंय आणि या गोष्टीनं विरोधकांची झोप उडालीय. खास करून भाजप तर चांगलीच सावध झालीय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी या सगळ्या चर्चांना जरा तडका दिलाय. परब म्हणाले, सगळी मराठी जनता हेच म्हणतीये की दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकत्र यावेत आणि गंमत म्हणजे दोघंही आता या गोष्टीसाठी तयार दिसतायत. ते पुढे म्हणाले, चर्चेचं दार कधीच बंद झालं नव्हतं. उद्धव साहेब तर आधीच म्हणाले होते की जुन्या वादांना विसरून एकत्र यायला हरकत नाही. आता लवकरच दोघं भेटतील, बोलतील आणि काय करायचं ते ठरवतील. मी मोठा नेता नाही, दोघं नेते बसतील, चर्चा करतील आणि जो निर्णय घेतील त्यानुसार आम्ही सगळे पायवाट धरू. सगळ्यात भन्नाट म्हणजे परब यांनी राज ठाकरेंना एक प्रकारचा सिग्नलच दिलाय. राजसाहेबांनी ठरवायचं आहे, कारण उद्धव ठाकरे तर एक पाऊल पुढे टाकून आधीच म्हणालेत, सगळं विसरून पुढे जाऊयात.
मी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलंय की मी काही जर असतील मतभेद तर मी काढून टाकायला तयार आहे आणि आमचा हात आम्ही पुढे केलेला आहे. आता जसा निवडणुकीचा कालावधी पुढे पुढे जाईल तसे दोन्ही बाजूचे पक्ष नेतृत्व याच्या बाबतीतले निर्णय घेतील, परंतु आमच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद आम्ही ऑलरेडी दिलेला आहे आणि त्याच्यावरती आम्ही कधी आतापर्यंत घुमजाव केलेलं नाही. आता महाराष्ट्राच्या हिताचा जर विषय असेल, मराठी माणसाच्या हिताचा जर प्रश्न असेल तर त्याच्यासाठी आम्ही हात ऑलरेडी पुढे केलेला आहे.
नाही म्हणजे आता पुढे केलेला हात मागे घेणार नाही अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आहे.
आम्ही आम्ही ऑलरेडी आमची भूमिका उद्धव साहेबांनी त्या दिवशीच्या कार्यक्रमात सांगितली आहे. दररोज दररोज काही ह्याच्यावरती चर्चा होत नाही आणि दररोज काही ह्याच्यावरती कोण भाष्य करत नाही. याच्या बाबतीतले निर्णय जे असतात, ही जी प्रक्रिया असते, या प्रक्रियेत जे पक्षाचे प्रमुख नेते जे दोन आहेत, हे दोन नेते आपापली बाजू एकमेकाच्या समोर ठेवतील आणि तो निर्णय घेतील.
नाही, पण तुम्ही हे महत्वाचं
म्हणजे चर्चेची दारं आम्ही बिलकुल बंद केलेली नाहीत.
आता कसं पुढे जायचं, काय पुढे जायचं हे तर काय तुम्हाला पत्रकारांना सांगून जाणार नाहीत.
नाही नाही यात तुम्ही एक महत्वाचं विधान केलं की दोन प्रमुख नेते एकमेकांना भेटतील किंवा एकमेकांशी बोलतील आणि त्यावर हा हा
ते ते भेटतील म्हणजे ते ते- ते ठरवतील. भेटतील पेक्षा हे दोन नेते ठरवतील
हा.
की काय करायचं, कसं जायचं. ह्या हा शेवटी त्या नेत्यांचा प्रश्न आहे. दोन्हीकडे शेवटी पक्ष नेतृत्वाचं ऐकणारी ही सेना आहे. त्यांची सेना देखील ही पक्ष नेतृत्वाचं ऐकणारी सेना आहे. आमची सेना देखील हे पक्ष नेतृत्वाचं ऐकणारी सेना आहे. एकदा पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला की आमच्यासाठी विषय संपला. तसंच त्यांच्याकडे देखील एकदा पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला, विषय संपला.
राजकारणात सगळं शक्य आहे आणि या युतीनं निवडणूक रंगतदार होणार एवढं मात्र नक्की. Bureau report, Maharashtra news twenty four.